मनमत घाली लोटांगण. लोटांगण म्हणजे लोळण नव्हे, चरणी लीन होणे. आणि चरणी लीन होणे म्हणजे चरण आवडी हा शब्द तिथं आहे. अशी आवडी निर्माण करा की जेणेकरून आमचा जन्म मरणाचं दुःख आमचं नाहीसं व्हावं. जन्म मरणाच्या चक्रव्यूहामध्ये आम्ही सापडलेली जीवात्मे आहोत, त्याच्यातून मुक्त होण्यासाठी आज पाशुपव्रत सांगितलेला आहे महाराज. तो मी आणि विश्वात्मा हे तीन तत्व आहे. तसं विश्वात्मा परशु परमात्मा तो आहे. तो कोणी लिंग रूपामध्ये पूजा करतात, कोणी पार्थिव लिंगाची पूजा करतात, कोणी भूलिंगाची पूजा करतात, कोणी आकाशलिंगाची पूजा करतात, कोणी जललिंगाची पूजा करतात. जलेश्वर असं नाव आहे. पण सर्वांमध्ये पूजा असेल इष्टलिंग पूजेची करत असताना ही पूजा जलप्रिय देवता म्हणजे भगवान शिव आहे. त्याला पाण्याशिवाय जास्त का दुसरी आवडत नाही महाराज. म्हणून प्रेमळ भक्ताचे किंचित उदक तेने ते तृत्र्यंबक वश्यवय पत्रपुष्प करुणी होत पावन जगाचे जीवन स्वामी माझा, असं भगवान. पण शिवाची पूजा एक बिल्वपत्र आणि चुळभर पाणी जर झालं तरी भगवान संतुष्ट होतोय, समाधान होतोय. त्याच्यासाठी आपली पूजा कोणत्या पद्धतीने करावं हे करत असेल तर त्याच्यासाठी नित्य आम्हाला कुठल्या तीर्थयात्रेला जाण्याची गरज नाही. तो परशु परमात्मा तुमच्या हृदयावर आहे. तुमचे माझे लग्न होतात, पण त्याचे कधी घटस्फोट होतात. कधी तुम्ही अगोदर मरतो, पण कधी आम्ही अगोदर मरतो. एखादी पत्नी अगोदर मरेल, ती अगोदर मरेल. असा परशु परमात्मा आमच्या हृदयावर आज तुमचे लग्न लागलेले. मी म्हणेल गणगण म्हणतात आमच्याकडे नवराला जेवण, तुमच्याकडे काय म्हणतात काही तुम्हाला माहीत नाही, इकडं असे गणगण म्हणतात. कारण शिवपार्वतीची पूजा आणि त्यांना भोजन देणं, नैवेद्य प्रसाद देणं असा अर्थ त्याचा आहे. आज तुमचे कधी तुमचे आमचे लग्न होतात, कधी नवरा अगोदर मरतो, कधी बायको अगोदर मरतोय. पण आमची किती जन्म बदलला तर आमचा पती कधी मरू शकत नाही. अक्षर आहे, अमर आहे, चिरंजीव आहे, शाश्वत आहे, त्याबरोबर अविनाश तत्व आहे. त्याच्याशी आपला संबंध जोडण्यासाठी संप्रदायाने मिळवलेला जो संप्रदायाचा पाया आहे ते पाया म्हणजे भजन आहे. शिवहर. आणि त्या भजनाच्याच अंतरंगामध्ये प्रसाद आहे, पण तो कुणाकडून तर घ्यावा लागतो, म्हणून त्याला प्रसाद म्हणतात. तयाचा प्रसाद तयाचे नाम स्मरावे ते प्रेम भरे सदा. तुम्ही आम्ही प्रेमाने बांधतो पण क्षणिक. देव ज्ञानाने प्राप्त होत नाही, होतो तो प्रेमाने प्राप्त होते. प्रेमाचा अंकित पार्वती,
प्रेमाच्या अंकित
प्रेमाचा अंकित, अंकित हा शब्द असेल, ज्याने परमात्म्याला प्राप्त करून घेतलेला आहे त्याला अंकित म्हणावं. कोण कोणाचे अंकित आहेत हे कळत नाही, पण देव तुमच्या अंकीमध्ये राहण्याचं एक साधन असेल त्याला भजन म्हणावं आणि त्या भजनाला नाम म्हणतात. आणि ज्या गुरुमुखातून जर ते नाम असेल तर त्या नामाला प्रसाद म्हणतात. तयाचा प्रसाद तयाचे ते नाम स्मरावे ते प्रेम भरी सदा. अशा प्रकारचा नामप्रसाद आहे. नामाने नामाचीच पूजा केली जाते. आज आपण पाहतोय कीर्तनाचा अभंग घेतला. अभंगामध्ये प्रवेश कोणत्या दाराने करावा? कोणत्या दाराने करावा? कोणत्या दाराने करावा? अभंग घेतला, कोणता अभंग घेतला आहे? म्हणून विचारतो, गुरुप्रसादाची तुरी अभंग घेतला, पण अभंगाचे आपले प्रवेश करायचा का डोळ्याने करावा का कानाने करावा का हाताने करावा का पायाने करावा का चिंतनाने करावा का मननाने करावा का पूजेने करावा, कुठे कोणत्या दाराने आपला प्रवेश करावा?
इथं माऊली म्हणतात गुरु हे नामच आहे आणि नामप्रसाद किंवा गुरुप्रसादाच्या या अभंगाला कुण्या नामाने कुण्या दाराने प्रवास करा तर नामाचा प्रवास नामाच्याच द्वारे गेला पाहिजे महाराज. त्याला अखंडत्व म्हणतात. गंगेमध्ये जावं, गंगेमध्ये बुडावं, गंगेचं पाणी घेऊन गंगेचीच पूजा करावी. तसं हे नाम आहे ते गुरुच आहे, भजन हे गुरुच आहे, मिळालेला तो प्रसाद आहे आणि सर्वाला वाटतो तोही प्रसाद आहे. म्हणून प्रसाद या अभंगामध्ये नामानीच, त्या नामप्रसादानेच अभंगामध्ये प्रवेश करावा. शिवहर. म्हणून नामाने नामानी नामाची पूजा केली जाते. तसं माऊलीने गुरु ही प्रसाद सर्वात श्रेष्ठ प्रसाद आहे. गुरुची पूजा, गुरु या तत्वाची पूजा, गुरुचं स्मरण गुरुनीच करावं. संतांचा महिमा देव वर्णन करू शकत नाही महाराज. एका ठिकाणी लिहिले, संतांचा महिमा संतची जाणती. त्याप्रमाणे आपण गुरुपुत्र आहोत. गुरुपुत्राला मिळालेला प्रसाद आणि त्याच प्रसादाने गुरुची पूजा करावी. मिळालेला आशीर्वाद हे सर्वातला मोठा प्रसाद आहे. म्हणून याची थोरी महती कित्या कुण्या शब्दाने सांगावं. महिमा असे श्रेष्ठ भारी. आपल्यापासून सूर्य 1000 मैलाने दूर आहे, त्याचा प्रवास जगाच्या पाठीवर कानाकोपऱ्यामध्ये प्रवास आहे. पण पुढे सांगू, त्या प्रवासा त्या प्रकाशाची महती सांगू लागली, त्याला महिमा म्हणावं, प्रकाशाची किंमत सांगता येत नाही. त्याप्रमाणे थोरी म्हणावं तर त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही. आणि मग त्याच्यानंतर भारी म्हणावं, एक प्रसादाचं कण आणि एकीकडे जगाच्या पाठीवरचं ऐश्वर एका पारड्यात घालावं, ज्याचं पारडं खाली खाली राहील त्याला प्रसाद म्हणावं, त्याला तोल म्हणावं, म्हणजे भारी असा शब्द. भार म्हणजे वजन. शिवार वस्तू आहे ते परमात्मा स्वरूप आहे, ते नामाच्या स्वरूपाने नामीची प्राप्ती होती. म्हणून दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, प्रसाद घेताची. आता माऊलींचं नाव माणूस बदललं. माणूस या शब्दाला गुरुतत्व म्हणून गुरु नाव हे आलं. आणि सर्वावर ज्यांनी विजय मिळवला, इंद्रियावर, मनावर, अंतःकरणावर विजय मिळवला, त्याला स्वामी असा शब्द आला. स्वामी तिन्ही जगाचा, विश्वामध्ये तीन जगामध्ये जर ज्याचं अस्तित्व असेल त्याला स्वामी म्हणतात. असो, एखाद्या माणसाला पायाला ठेच लागली आणि जखम झाली तर आपण जपून चालावं. आणि एखाद्या माणसाच्या मनाला जखम झाली तर तेव्हा आपल्या आयुष्याची सुरुवात समजावं. कळालं का? अशी मनामध्ये किती चटके बसले असतील, बसणार, बसतील, त्याचा विचार केला तर माऊली सांगतात, जर एखाद्या माणसाने आम्हाला चांगलं जर कोणी म्हणत असेल, ते विचार चांगुलपणाचा गर्व मेंदूपर्यंत जाऊ देऊ नका. आणि एखादी जर आम्हाला वाईट कोणी म्हणलं तर त्या शब्दाचा अर्थ आपल्या हृदयापर्यंत जाऊ देऊ नका. इकडं हृदय महाराज आत्मबल कमी होतं आणि मेंदू कमजोर होतो. हे दोन्ही कायम ठेवण्यासाठी नामप्रसाद आहे. म्हणून तयाचा प्रसाद नाही नाही प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपूचा. असा षडरिपू तुमच्या माझ्यामध्ये काम या रूपाने षडरिपूने बाकीच्या 5 षडरिपूला जन्म दिलेला आहे. तो असेल तर काम कमी काम कैशी आणि सरे,
काम कशी आणि सरे,
गुरुजीने दिलेला वेळ संपला. ऊन खूप आहे, लोक प्रसाद घ्यायचे आहेत. मी 300 चरण म्हणून जाईल. काम कैशी आणेसरे, मन्मथ म्हणे नामस्मरे. नामस्मरणाने काम नष्ट होतात. काम नष्ट झालं म्हणजे पुन्हा क्रोधाला जन्म नाही, रागाला जन्म नाही, मोहाला जन्म नाही, लोभाला जन्म नाही. या सर्वाचा नाश करणार असेल तर काम हा सर्वाला सांभाळणारा काम. पण या कामाला पासून जन्म झालेले ज्यांच्याकडून आम्हाला एवढे जन्म मिळतात, मृत्यू मिळतात, त्या कामाला दूर करण्यासाठी नामप्रसाद आहे. आता उरलं मी आणि तू जगाच्या पाठीवर, मी मोठा आणि तू मोठा, द्वैताने जगामध्ये एवढे मोठे भेद पडले, एवढे मोठे कलह वाढले. माऊली म्हणतात मी हा जीवात्मा आहे आणि तू ही परशु परमात्मा आहे. शिव जीवामध्ये मिसळत नाही, पण जीव शिवामध्ये मिसळतो. म्हणून असा पसरल्या मिसळल्यानंतर त्याला अक्षय सुख म्हणा. आम्हाला मिळालेले क्षणिक सुख आहे, मला हर घातले क्षणिक सुख वाटलं, आता काढल्यानंतर दुःख वाटायची काय गरज आहे. पण शाश्वत सुखात संसारामध्ये हार घ्यावा आणि परमार्थामध्ये विजय तेव्हा मिळणार आहे. म्हणून परमार्थातला संसाराचा अपमान पचवा, परमार्थ आनंद तिथे मिळणार आहे, त्याला सुख म्हणावं. त्या सुखाला विशेषण जेव्हा लावतात माऊली, सुख ब्रह्मानंद,
सुख
सुख ब्रह्मानंद होय गगनी आनंद न माये. आनंद हा शब्द सर्वात मोठा व्यापक आहे. जेवढा स्थूल आहे तेवढा सूक्ष्म आहे. ज्याचं त्याला आनंद वेगळा होतो, पण एकदाच सर्वाला आनंद मिळतो असेल तर ते नामसंकीर्तन आहे, ते भजन आहे, ते नामप्रसाद आहे. प्रसादाच्या तृप्तीचा आनंद आहे, समाधानाचा आनंद आहे, सुखाचा आनंद आहे आणि म्हणून त्याला ब्रह्मानंद सुख असा शब्द आहे. किती मोठा म्हणला तर ते आनंद असा आहे की आकाशामध्ये मावत नाही, पण आनंदामध्ये आकाशामध्ये हृदय आकाशी शिवशक्तीमध्ये प्रकाश लखलखला पाही जीव त्या प्रकाश योगे सर्व खलु. खलु हा शब्द परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होणे आणि त्याची प्राप्ती होणे असा शब्द आहे. म्हणून महाराज लहान मोठा गरीब श्रीमंत भक्त अभक्त चोर साव वकील लेक्चरर या सर्वाला प्रसाद घेण्याचा अधिकार आहे. कारण प्रसाद हा जन्म मरणाचा रोग आहे आणि त्या रोगातून मुक्त होण्याचं एकच औषध त्याला प्रसाद म्हणून लक्ष्मण महाराज.
लक्ष्मण मने घ्यावं, लक्ष्मण मने घ्यावं.
नित्य नाम प्रसादाने पूजा ही नाम आहे, पूजक ही नाम आहे, पूज्य ही नामच आहे. आपण नित्य पूजा करत असताना जी पुण्या मंत्र आणि ज्या मंत्राने पूजा करते ते नामच आहे. आणि ती पूजा केल्यानंतर इदम न मम, इदम न मम, हे माझं नाही तुझंच आहे असा संकल्प करा, जेणेकरून जन्ममरणाचं हे कालचक्र, ही चक्रव्यूह आपल्याला कधीही बाहेर निघू देणार नाही. पण नामप्रसादाने मात्र चक्रव्यूहच्या दार तुमच्यासाठी कायम खुलं राहील याचा विचार करून अखंड शिवनाम सप्ताहाचं आयोजन ग्रामस्थ मंडळाने बोलावून सर्व हा अनेक प्रकारच्या गुणीजनाला निमंत्रित करून अनेक कीर्तनकार वगैरे मंडळी, गायक वादक मंडळीने हा सर्व परिसर अगदी जिच्या नादाने महाराज ती वातावरणाची निर्मिती झाली आणि वृक्षादिकाला सुद्धा त्याचा आनंद मिळाला. असा आनंद द्विगुणित करण्याचं एवढं मोठं कार्य ग्रामस्थ मंडळाने केलेलं आहे आणि तुमच्या आनंदाला मला सामावून घेतला. हे माझे परमस्नेही शिवभक्ती परायण गुरुबंधू कावडे गुरुजींनी मला निमंत्रण करून तुम्हाला सर्वांचं मल्लिकार्जुनाच्या पावन क्षेत्रामध्ये दर्शन आणि तुमचे चरण पूजन करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचं ऋणनिर्देश करून, गावकऱ्याचं ऋणनिर्देश करून, सर्व मंडळाचं ऋण निर्देश करून माझ्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने तुमच्यापर्यंत आलो. अशा प्रकारची एवढीच या ठिकाणी वाक्पुष्प पूजा ही सुमन शब्दसुमन तुम्हा सर्व माय मातांच्या, बंधू भगिनींच्या, भाविकांच्या, कलावंताच्या, गुणवंताच्या, प्रज्ञावंताच्या, शीलवंताच्या, श्रीवंताच्या पावनचरणी वाङ्मय हे असलेलं पुष्प समर्पण करून आजच्या अखंड शिवनाम सप्ताहाच्या प्रसादकालीन सेवेला या ठिकाणी विराम देतो. जय श्याम.
गुरुराज.